हो, नमस्कार. मी प्राचार्य डॉक्टर डी व्ही नाईक, प्राचार्य उमाठे डॉक्टर एम के उमाठे कॉलेज, नागपूर. आमच्या उमाठे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनतर्फे अ, जे दोन महाविद्यालय आहे, डॉक्टर एम के उमाठे कॉलेज आणि सी एम एस कॉलेज, ओमकारनगर, नागपूर यांच्या मा संयुक्त विद्यमाने आम्ही आमच्या संस्थेचे संस्थापक श्रद्धेय स्वर्गीय डॉक्टर मोतीरामजी उपाख्य अण्णासाहेब उमाठे यांचं जन्मशताब्दी वर्ष साजरं करतोय. त्याचा उद्घाटन सोहळा आणि त्या निमित्ताने एक अ, व्याख्यानमाला आम्ही आयोजित केलेली आहे, जी दरवर्षी राहणार आहे आणि पहिली ही व्याख्यानमाला आहे. बोलू, ही पहिली व्याख्यानमाला आहे. याच्याकरता पुण्यावरून शिववक्ते अ, श्रीमंत डॉक्टर कोकाटे ते राहतील. त्यांच्या व्याख्यानाचा विषय छत्रपती शिवाजी महाराज या- यांचा महाराष्ट्र काल आणि आज. या कार्यक्रमाच्या निमित्तानेच आम्ही पश्चिम नागपूरचे आमदार विकासभाऊ ठाकरे यांचा सत्कार सुद्धा आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर फिरदोस मिर्झा राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये आम्ही दोन गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करणार आहोत.
महाराष्ट्र काल आणि आज.
हा कार्यक्रम सी एम एस कॉलेज, ओमकारनगर, नागपूर येथे सतरा जानेवारीला संध्याकाळी साडेपाच वाजता आयोजित केलेला आहे.
आणि बाकी माहिती याच्यात दिलेली आहे. तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर.
धन्यवाद.